Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये अशी झुरळं होतात, पाहायला पण किळसवाणी वाटतात आणि एकदा जे तर घरामध्ये आपल्या ही झुरळ तयार झाली की काहीही उपाय केले, कितीही उपाय केले तरी यांचा नायनाट आपण करू शकत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी असे दोन उपाय सांगणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही, शिवाय अगदी आपल्या घरामध्ये किचनमध्ये जे घटक अवेलेबल आहेत तेच वापरून आपण एक दोन उपाय असे करणार आहोत की अगदी पुढील 5 वर्ष तुम्ही शोधून हीच तुम्हाला झुरळ आपल्या घरामध्ये सापडणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घेता पाहूया हे कोणते दोन उपाय आहेत. या दोन उपायापैकी तुम्ही कोणताही एक उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला अशी कडुलिंबाची पाने लागतील, अगदी फ्रेश ताजी किंवा सुकलेली असतील तरी चालतील. जर कडुलिंबाची पानं तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर कडुलिंबाचं तेल असेल तरी सुद्धा हे चालू शकेल. तर अशी पाने आपल्याला लागणार आहेत. तर एक बॉल्स घ्यायचा आहे, यामध्ये 1 चमचा मी या ठिकाणी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही कणिक घेऊ शकता किंवा भाकरीचं पीठ वापरलं तरी चालू शकतं. तर या ठिकाणी त्या चमच्याने आपण 1 चमचा साखर टाकायची आहे, जी गोड साखर असते ती टाकायची आहे. प्रमाण आता तुमच्या घरामध्ये झुरळ किती प्रमाणात आहे त्यानुसार प्रमाण घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा कॉफी टाकायची आहे, कारण कॉफीमध्ये भरपूर प्रमाणात कॅफीन असतं आणि यामुळे हे झुरळांना हे कॅफीनचा वास सहन होत नाही, त्यामुळे झुरळ लगेच मरून पडतात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी आपण कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत ही मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही पेस्ट करून घेतलेली आहे. तर त्याच चमच्याने मोजून ही 1 चमचा ही बारीक पेस्ट यामध्ये मिक्स करायची आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं आता पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अजून एक अतिशय महत्त्वाचा घटक की जो अजिबात आपल्या घरामध्ये झुरळांना येऊ देणार नाही, हा घटक आपण यामध्ये अजून ऍड करायचा आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आता या ठिकाणी आपण असा घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता यामध्ये आणखी एक घटक आपण मिक्स करणार आहोत. कोणत्याही मेडिकलमध्ये आपल्याला हा घटक मिळून जातो. आपण जे धान्याला वगैरे लावतो ना पावडर बोरिक ॲसिड, तर ही पावडर आपल्याला लागणार आहे. कोणत्याही मेडिकल स्टोअर्समध्ये ही सहज भेटून जाते. अगदी लहान पॉकेट आणलं तरी चालेल. आपल्याला फक्त एक चमचा ही बोरिक ॲसिड पावडर लागणार आहे. तर आता ही पावडर एक चमचा आपण यामध्ये मिक्स करायची आहे. तर पाणी घालून गोळा बनवल्यानंतरच ही मिक्स करायची, म्हणजे एकदम घट्टसर असा याचा गोळा छान असा बनला जातो. आणि आता ही व्यवस्थित छान मिक्स केलं की याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि पेपरच्या पानावरती वगैरे असं ठेवायच्या आहेत. आणि या गोळ्या जिथे जिथे आपल्याला जास्त प्रमाणात झुरळे दिसतात त्या त्या ठिकाणी गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. सिंकच्या जवळ, शेगडीच्या खाली ठेवायच्या आहेत, फ्रीजच्या खाली ठेवायच्या आहेत. ज्या ठिकाणी अडगळ आहे, ज्या ज्या ठिकाणी कॉकरोच दिसतात, जास्त झुरळ दिसतात, तर त्या ठिकाणी या गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. या गोळ्या खाल्ल्या की झुरळ सकाळपर्यंत अगदी मरून पडतात आणि पुन्हा कधीही दिसत नाहीत. शिवाय जर आपल्या भिंतीवरती वगैरे बघा मटकीच्या आकाराचे असे अंडी दिसतात, आपल्याला वाटतं ते झुरळा वगैरे असेल, परंतु ती कॉकरोचची अंडी असतात, झुरळांची अंडी असतात. तर ती सुद्धा आपण काढायची, स्वच्छ करायची आहे, ती घरामध्ये ठेवायची नाहीत, म्हणजे पुन्हा कधीही आपल्या घरामध्ये झुरळ होणार नाहीत. हे अशा औषध करून ठेवलं की अजिबात आपल्या घरात झुरळ येणार नाही, पण त्याचबरोबर आपण घरामध्ये स्वच्छताही राखायची आहे. यानंतर आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. या ठिकाणी एक पातेले घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. एक कांदा यामध्ये कापून टाकायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत भरपूर. आता हे छान असं मिक्स करायचं आहे आणि गॅसवरती ठेवून हे चांगलं आता शिजवून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये या कांद्याचा आणि कढीपत्त्याचा अर्क उतरला जाईल एवढं इतपत हे आता शिजवून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये हे चांगलं शिजलं जातं. पाहू शकता आपलं आता छान शिजलेलं आहे, कलर यामध्ये उतरलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि एखाद्या बॉल्समध्ये वगैरे हे आपण गाळून घ्यायचं आहे.
असं बॉल्समध्ये गाळून घेतलं की हे जे गाळून आलेलं पाणी आहे हे फक्त आपल्याला लागणार आहे. वरचं जो कांदा आणि कढीपत्त्याची पानं आहेत ती आता आपण टाकून द्यायची आहेत. आता यामध्ये काही घटक ॲड करायचे आहेत. तर पहिला घटक ॲड करायचा आहे तो म्हणजे आपल्या सर्वांच्या घरी डेटॉल हे असतंच असतं, तर एक चमचा डेटॉल यामध्ये टाकायचा आहे.
आणि हे छान असं आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर याचबरोबर कांद्याचा वगैरे उग्र वास आपल्या घरामध्ये बऱ्याच जणांना आवडत नाही, तर यासाठी या ठिकाणी पावडर एक अर्धा चमचा पावडर टाकायची आहे. पॉन्ड्स पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. आणि ही आता या पाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता हे थंड झालं की आपल्याकडे घरी रिकामी कोणत्याही प्रकारची स्प्रेची बॉटल असते, तर या स्प्रेच्या बॉटलमध्ये हे पाणी आपण भरायचं आहे. समजा तुमच्याकडे असे स्प्रेचे बॉटल अवेलेबल नसेल तर आपल्याकडे जी साधी बॉटल असते पाणी पिण्याची किंवा थम्सअपची वगैरे, तर या बाटलीमध्ये सुद्धा हे मिश्रण ओतून ते टोपणाला झाकण जे आहे याला आपण एक 2-3 छिद्र पाडायचे आहेत आणि याद्वारे सुद्धा आपण ज्या ज्या ठिकाणी झुरळ आहेत त्या त्या ठिकाणी आपण हा स्प्रे मारायचा आहे. याच्या वासाने सुद्धा झुरळ मरून पडतात आणि पुन्हा कधीही आपल्या घरामध्ये झुरळ होत नाहीत. तर या दोन्हीपैकी कोणताही एक उपाय नक्की करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.